चला तर आज आपण महाराष्ट्र शासनाची आदिवासी विकास विभागाची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आदिवासी विकास विभागामध्ये जी पदे भरली जाणार आहेत तर त्याच्यासाठीची ही जाहिरात जी आहे तर 2024साठीची प्रसिद्ध झालेली आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, नाशिक, ठाणे, अमरावती, नागपूर यांच्या अधीनस्थ स्थापनेतील वर्ग 3 संवर्गातील वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, संशोधन सहाय्यक, उपलेखापाल, उपमुख्य लिपिक सांख्यिकी सहाय्यक, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक नॉन पेसा, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, लघु टंकलेखक, गृहपाल स्त्री, गृहपाल पुरुष, अधीक्षक स्त्री, अधीक्षक पुरुष, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, कॅमेरामन कम प्रोजेक्टर ऑपरेटर तसेच आयुक्त कार्यालयाचे स्तरावरील उच्चश्रेणी लघुलेखक व निम्नश्रेणी लघुलेखक इत्यादी भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील गट क संवर्गातील निम्न नमूद सरळ सेवेची पदे भरण्यासाठी खालील नमूद केलेल्या रिक्त पदांकरता पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज करायला जी सुरुवात आहे तर ती होत झालेली आहे आणि अर्ज करायची शेवटची तारीख जी आहे तर त्याच्या संदर्भातला पण डिटेल मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वेतन श्रेणी, कुठल्या पदासाठी किती जागा आहेत, कुठल्या विभागात किती जागा आहेत, याच्यासाठी संपूर्ण डिटेल जे आहे ते मी आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. तर बघू शकता, सरळ सेवेने गट क पदासाठीची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. पहिल्या पदाचं नाव आहे वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक. वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. एकूण पदे आहेत 7. सामाजिक समांतर आरक्षण निहाय जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. त्यानुसार तुम्हाला ते आरक्षणानुसार तुमच्या कॅटेगरीनुसार जागा बघायच्या आहेत आणि अर्ज करायचा आहे. जर तुम्हाला आदिवासी विकास विभागामध्ये अर्ज करायचा असेल तर त्याच्यासाठी आहे. त्यानंतर पुढचं पद आहे संशोधन सहाय्यक. एकूण 4 पदे आहेत. सामाजिक समांतर आरक्षण निहाय त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे तर ते असणार आहे उपलेखापाल मुख्य लिपिक. वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच सामाजिक समांतर आरक्षण निहाय त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. आणि उपलेखापाल मुख्य लिपिक जे आहे तर त्याच्या एकूण 16 पदासाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं पद आहे आदिवासी विकास निरीक्षक. वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. एकूण पद आहे 1 आणि सामाजिक समांतर आरक्षण निहाय अराखीवमध्ये हे पद देण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक. वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे आणि एकूण पदे आहे ते 61. सिनियर क्लर्क आणि स्टॅटिस्टिक असिस्टंट या पदासाठीची असणार आहे. सामाजिक समांतर आरक्षण निहाय जागांची विभागणी करून देण्यात आलेले. टोटल 61 पदांसाठीची भरती प्रक्रिया आहे. त्यानंतर पुढचं पद आहे लघुटंकलेखक. एकूण 3 पदे आहेत. वेतन श्रेणी देण्यात आलेले. सामाजिक समांतर आरक्षण निहाय जागांची विभागणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं पद आहे गृहपाल पुरुष. वेतन श्रेणी देण्यात आलेले. एकूण 14 पदे आहेत आणि सामाजिक समांतर आरक्षण निहाय त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. गृहपाल स्त्री, वेतन श्रेणी देण्यात आलेले आहे आणि पद आहे तर 10.
त्यानंतर पुढचं जे पद आहे ते आहे अधीक्षक पुरुष, वेतन श्रेणी देण्यात आलेले 9 जागा आहेत आणि सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या जागांची विभागणी आहे. अधीक्षक स्त्री एकूण 17 पदे, वेतन श्रेणी आहे आणि सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या जागांची विभागणी अशा प्रकारे तक्त्याद्वारे देण्यात आलेले आहे. त्यानंतर जे पुढचं पद आहे ग्रंथपाल, एकूण 24 पदे आहेत, सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या पदांची विभागणी आहे आणि वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. पुढचं पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक, वेतन श्रेणी आहे, एकूण 12 पदे आहेत आणि सामाजिक समांतर निहाय आरक्षणानुसार जागा आहेत. त्यानंतर अपुरा आयुक्त आदिवासी विकास ठाणे विभागात रिक्त पदांचा तपशील जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक 3 पदे आहेत, सामाजिक समांतर आरक्षण निहाय जागांची विभागणी आहे आणि वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर संशोधन सहाय्यक वेतन श्रेणी त्यानंतर देण्यात आलेले आहे. संपूर्ण जाहिरात डिटेल जे आहे तर ते विभागानुसार जाहिरातीमध्ये कुठल्या पदासाठीच्या किती जागा आहेत, त्याच्यासाठी वेतन श्रेणी काय असणार आहे, कुठल्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत, कुठल्या पदाच्या कुठल्या कॅटेगरीनुसार जागा आहेत, त्या संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना आदिवासी विकास विभागाचा अर्ज करायचा आहे त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं जाहिरातीचं अपडेट आहे. ते संपूर्ण डिटेल जाहिरात जी आहे याचं PDF मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. आदिवासी विकास विभागाची 2024साठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यासाठी तुम्हाला अर्ज करायची जी प्रक्रिया आहे त्याच्यासोबतच तुम्हाला अर्जाची परीक्षा शुल्क जे आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हे जे डिटेल आहे ते तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलच्या PDFमधनं पाहून घेऊ शकता. परंतु हे जे जाहिराती संदर्भातलं डिटेल आहे ना तर ते मी तुम्हाला इथं सांगत आहे. ओव्हरव्ह्यू देऊ आपण की जाहिरातीमध्ये अर्ज करण्याची पद्धत, अभ्यासक्रम, विभागानुसार ज्या जागा आहेत आणि कुठल्या जागासाठी किती कॅटेगरीमध्ये किती जागा आहेत ते संपूर्ण डिटेल तुम्हाला PDFमधनं पाहता येणार आहे. अर्ज कसा करायचा त्याच्या संदर्भातलं परीक्षा शुल्क काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, हे संपूर्ण डिटेल पण याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. ते तुम्ही इथून चेकआउट करा किंवा मग आपल्या टेलिग्राम चॅनलवरनं जे PDF आहे ते व्यवस्थित तिथून वाचा, नंतरच तुम्ही तिथून बघू शकता. तर आरक्षणाचा तरतूद देण्यात आलेले आहे. तर पेज नंबर 36पासनं 27पासनं तुम्हाला पुढे बघायचं आहे. आरक्षणासंदर्भातल्या तरतुदी आहेत जे की आरक्षणानुसार ज्यांना अर्ज करायचे त्याच्यानुसार आहे. त्यानंतर पुढचं जे डिटेल पॉईंट आहे ते आता आपण पाहणार आहोत. अर्ज करायला सुरुवात कधी होणार आहे, अर्ज करायची शेवटची तारीख वा इथं पात्रता देण्यात आलेली आहे. इथं त्याच्यासोबतच वयोमर्यादा जी आहे, त्यानंतर पदानुसार वेतनश्रेणी सॉरी पदानुसार शैक्षणिक अर्हता देण्यात आलेली आहे. तुम्हाला ज्या पदासाठी अर्ज करायचा आहे त्यानुसार तुम्हाला तुमची जे शैक्षणिक पात्रता आहे ना, तर ते चेकआउट करायचं आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला त्याच्यासाठी दिली जाणारी वेतन श्रेणी काय असणार आहे ते तुम्ही ते चेकआउट करू शकता. ते विभागानुसार जे देण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. अर्हता जी आहे तर ती देण्यात, निवड प्रक्रिया कशी होणार आहे ती देण्यात आलेलं आहे, निवडीची पद्धत देण्यात आलेली आहे आणि त्याच्यासोबतच परीक्षेमध्ये जे परीक्षेची पद्धत असणार आहे ते देण्यात आलेलं आहे. त्यानंतर अभ्यासक्रम, परीक्षा शुल्क 1000 रुपये असणार आहे. मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ, दिव्यांग, माजी सैनिक असाल तर तुम्हाला 900 रुपये आहे. नॉन रिफंडेबल असणार आहे. अर्ज कसा करायचा आहे ते स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शनमध्ये देण्यात आलेलं आहे. तुम्ही तिथं व्यवस्थित वाचायचं आहे. रेड पॉईंटमध्ये देण्यात आलेलं आहे, ते व्यवस्थित बघायचं. डॉक्युमेंट तुम्हाला कशा कशा फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अपलोड करायचे ते देण्यात आलेलं आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्जासंदर्भातल्या details step by step instruction आहेत. ऑनलाईन शुल्क भरण्याचे स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन आहेत. कागदपत्र अपलोड, डॉक्युमेंट, त्याच्यासोबत सिग्नेचर, त्याच्यासोबत थंब, त्यानंतर तुम्हाला हे संपूर्ण डिटेल देण्यात आलेले आहे, ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. हे जी जाहिरात आहे तर ती आदिवासी विकास विभागाची 2024साठीची भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. विभागवार जाहिरातीमध्ये जागा देण्यात आलेल्या आहेत. इच्छुक उमेदवारांनी इथं नक्की अर्ज करा. ज्यांना ज्यांना अर्ज करायचा आहे त्यांना याच्या संदर्भातली कुठली डिटेल माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. धन्यवाद.